हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मोत्याचे लक्ष्मीचे पाऊल शिकवणार आहे. तर याच्या आधी पण मी तुम्हाला एक मोत्याचे लक्ष्मीचे पाऊल शिकवलेले आहे. ही डिझाईन थोडी वेगळी आहे. तुम्ही वारली पेंटिंगवर तर ऐकलंच असेल, तर हे मोत्याचे पाऊल पण तसेच दिसतात. चला तर मग बघूया हे मोत्याचे लक्ष्मीचे पाऊल दिसतं कसं आणि त्याला बनवायला आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा, मोत्याचे लक्ष्मीचे पाऊल. तर हे पाऊल बनवायला आपल्याला 3 कलरची मोती लागणार आहे. तर इथे मी पांढऱ्या रंगाची मोती, पिवळ्या कलरची मोती, लाल कलरची मोती, सुई, नायलॉन धागा आणि धागा कट करण्यासाठी कात्री घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपला सुईमध्ये धागा ओवून घेतो. तर मैत्रिणी, इथे सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे आणि शेवटी अशी 4-5 गाठ मारून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला धाग्यामध्ये 4 मोती घ्यायचे आहे. तर मैत्रिणी, सुरुवातीला आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती आणि 1 लाल कलरचे मोती असे 4 कलरचे मोती घ्यायचे आणि आपल्याला 4 मोत्यांचा चौकोन करायचे आहे. हे सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला चौकोन नीट घट्ट बसेल. आता आपली सुई हे लाल मोत्यांमधून आपण आपली बाहेर निघालेली आहे. तर आता धाग्यामध्ये आपल्याला 1 पांढरा आणि 2 लाल असे 3 मोती घ्यायचे. 1 पांढरा आणि 2 लाल असे 3 मोती घ्यायचे आणि या लाल मोत्यांमधून आपल्याला सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची. परत हा पांढऱ्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि हा मधला जो लाल आहे त्या एक मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. म्हणजे आपल्या इथे बघा खाली 2 लाल आणि वरती 1 लाल आले. तर आपल्याला खाली इथे 4 लाल येईल तिथपर्यंत आपल्याला ही स्टेप करायची आहे. तर आता परत धाग्यामध्ये मी 2 लाल कलरचे मोती आणि 1 पांढऱ्या कलरचे मोती असे 3 मोती घेते आणि या लाल मोत्यामधून आणि हे 2 लाल असे 3 लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आता आपल्याला 1 पांढरा आणि 2 लाल, 1 पांढरा आणि 2 लाल असे 3 मोती घ्यायचे आणि या लाल मोत्यांमधून सुई बाहेर काढायची.
परत हा जो पांढरा आणि या लाल मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आता आपल्याला धाग्यामध्ये
3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे.
आणि या लाल मोत्यांमधून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. आता आपले बघा 1 2 3 4 5 असे 5 चौकोन आपल्याला इथे करायचे. पहिल्या चौकोनमध्ये आपण 3 पांढरे आणि 1 लाल घेतला, नंतर तीन वेळा 2 लाल लाल आणि 1 पांढरा मोती घेतला आणि शेवटी आपण 3 पांढरे कलरचे मोती घेतले. आता या लाल मोत्यांमधून आपल्याला पहिले सुई बाहेर काढायची. आता इथे आपल्याला 3च चौकोन करायचे, म्हणजे दोघी साईडने एक एक चौकोन आपल्याला कमी करायचं आहे, म्हणून आपण हे दुसऱ्या जो लाल आहे त्या लाल मोत्यांमधून आपली सुई बाहेर काढलेली आहे. आता धाग्यामध्ये आपल्याला 1 लाल आणि 2 पांढरे असे 3 मोती घ्यायचे आणि या लाल मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि त्याच्या पुढच्या लाल मोत्यामधून पण सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा. आता धाग्यामध्ये आपल्याला 2 लाल कलरचे मोती घ्यायचे. हे 2 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि हा वरचा लाल आणि हा खालचा लाल या 2 लाल मोत्यांमधून पहिले सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची. नंतर हा पुढचा लाल आहे त्या लाल मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. ते आपल्याला 2 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या 2 लाल मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला हे पांढरा, हा वरचा पांढरा आणि हा लाल अशा या 3 मोत्यांमधून पण सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आणि इथे आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या लाल मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर इथे असा आपला एक त्रिकोण तयार होईल. आता वरती पण असाला आपल्याला असंच एक त्रिकोण करायचे आहे, पण हे पहिले आपण इथे 4 आहे, इथे 3, इथे 2 आणि इथे 1 आहे. तर इथे आपल्याला पहिले एक पिवळा, 2 पिवळा, 3 पिवळे आणि 4 पिवळे अशी स्टेप करायची आहे. म्हणजे इथे आपण कमी कमी करत गेलो, इथे आपल्याला जास्त करायचं आहे. हा मधला जो पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर इथे आपण एक एक चौकोन कमी कमी करत गेलो, वरती आपल्याला एक एक चौकोन वाढवायचं आहे. तर इथे आपण आता मधल्या जो पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून आपली सुई बाहेर काढलेली आहे आणि धाग्यामध्ये आपल्याला आता पहिले एक पांढरा, एक पिवळा आणि एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे. एक पांढरा, एक पिवळा आणि एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे. आणि या मधला जो पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून आणि ह्या पांढरा आणि पिवळा या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत या जो पिवळा मोती आहे त्या मोत्यामधून आपली सुई बाहेर निघाली आहे आणि धागे आपल्याला तीन पिवळ्या कलरचे मोती घ्यायचे. या पिवळ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि जेव्हा साईडमधला पिवळा आहे त्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा आणि दोन पांढरे असे तीन मोती घ्यायचे. तर या पिवळ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि परत हा वरचा जो पिवळा आहे त्या मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. तर ही स्टेप आपल्याला इथे पण करायची आहे. तर आपल्याला धाग्यामध्ये आपल्याला एक पिवळा आणि दोन पांढरे असे तीन मोती घ्यायचे आणि या खालचा जो पिवळा आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि वरती पण या पिवळ्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये आपल्याला असे तीन मोती घ्यायचे, एक पिवळा, पांढरा आणि पिवळा असे तीन मोती घ्यायचे. तर आता या खालचा जो पिवळा आहे तो एक पिवळा, हा पिवळा आणि पांढरा या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धागा नीट घट्ट ओढून आता खालचा पिवळा आणि एक वरचा पिवळा असे दोन पिवळ्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि धाग्यामध्ये इथे आपल्याला आता तीन पांढरे कलरचे मोती घ्यायचे. आपल्याला एक चौकोन वाढवायचं आहे म्हणून इथे आपल्याला धाग्यामध्ये तीन पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या पिवळ्या मोत्यांमधून सुई आपल्याला बाहेर काढायची आणि हा वरचा जो पांढरा कलरचा मोती आहे त्या पांढऱ्या मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा आणि एक पिवळा असे दोन मोती घ्यायचे, एक पांढरा आणि एक पिवळा असे दोन मोती घ्यायचे आणि खालच्या पिवळ्या मोत्यामधून आणि हा जो वरच्या पिवळ्या आहे त्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि ह्या वरचा जो पांढरा कलरचा मोती आहे त्या एक मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची.
परत धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा आणि एक पिवळा असे दोन मोती घ्यायचे आणि खालच्या आणि वरच्या या दोन पिवळ्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची आणि हा वरचा जो पांढरा मोती आहे त्या एक मोत्यामधून पण सुई बाहेर काढायची. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे, 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि या पिवळ्या कलर, आता हा एकच पिवळा मोती आहे, त्या एक पिवळ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि हा वरचा पांढऱ्या कलरचा मोती आहे त्या पांढऱ्या मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आता आपल्याला इथे अंगठा करण्यासाठी 3 पांढरे, एक लाल आणि 3 पांढरे असे 7 मोती घ्यायचे. आणि हा जो पहिला वरचा जो मोती आहे त्या एक मोत्यांमधून आपल्याला या सर्व मोत्यांमधून आपल्याला एकदा सुई फिरवून घ्यायची, म्हणजे आपला अंगठा नीट व्यवस्थित घट्ट बसेल. हे बघा, हे 3 पांढरे, हा एक लाल आणि हा परत 3 पांढरे. आणि परत जो हा जो पांढरा आहे त्याच्या जवळचा त्या पांढऱ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला घट्ट ओढून घ्यायचं आहे अशा रीते. आणि आता हे अंगठा तयार झाला. आता आपल्याला 2 पांढरे आणि एक लाल असे 3च मोती घ्यायचे, 2 पांढरे आणि एक लाल असे 3च मोती घ्यायचे. आणि हा जो वरचा लालच्या नंतरचा वरचा जो पांढरा आहे ते सोडून द्यायचे आणि खालचे 2 पांढरे मोती आहे अंगठ्याचे, त्या 2 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि परत हा जो हा मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघाल त्या मोती आणि त्याच्या पुढच्या असे 2 मोती. परत धाग्यामध्ये आपल्याला 2 पांढरे आणि एक लाल अशा 3 मोती घ्यायचे आणि या 2 लाल 2 पांढऱ्या मोत्यांमधून, या 2 पांढऱ्या मोत्यांमधून आणि हा खालच्या पांढऱ्या मोत्यामधून आणि त्याच्या पुढच्या एक पांढऱ्या मोत्यामधून सुई बाहेर काढायची. इथे परत आपल्याला धाग्यामध्ये 3 मोती घ्यायचे, 2 पांढरे आणि एक लाल, आणि या 2 मोत्यांमधून आणि खालच्या हा पांढऱ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची.
परत हा पुढच्या पांढरा मोती आहे त्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि आपला आता हा शेवटचा बोट आपण करणार आहे, त्याच्यामध्ये पण आपल्याला पांढरे आणि एक लाल असे 3 मोती घ्यायचे आणि परत या दोन लाल दोन पांढऱ्या मोत्यांमधून आणि एक पांढऱ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आणि शेवटी असे आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची. तर असं आपला लक्ष्मीचे पाऊल तयार झाला आहे. आता त्याच्या आजूबाजू आपल्याला अशी रेष तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी धाग्यामध्ये आपल्याला 4 लाल कलरचे मोती घ्यायचे आणि या सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई एकदा फिरवून घ्यायची, म्हणजे आपला चौकोन नीट व्यवस्थित घट्ट बसेल. परत या लाल मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे. 3 पांढरे कलरचे मोती आणि ज्या लाल मोत्यामधून आपली सुई बाहेर निघाली आहे त्याच लाल मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे आणि 2 पांढऱ्या मोत्यामधून पण आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे. त्या पांढरा आणि खालचे 2 पांढरे असे तीन पांढऱ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता इथे आपल्याला 9 चौकोन करायचे, तर आपले हे 3 चौकोन झालेले आहे. चौथ्या चौकोनमध्ये आपल्याला एक पांढरा, एक पिवळा आणि एक पांढरा असे 3 मोती घ्यायचे. एक पांढरा, पिवळा आणि पांढरा. आणि या खालचा एक पांढरा, खालचे हे 2 पांढरे आणि पिवळा, या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आता आपल्याला 3 पिवळे कलरचे मोती घ्यायचे. धाग्यामध्ये आपल्याला 3 पिवळे कलरचे मोती घ्यायचे आणि हा एक पिवळा आणि हे 2 पिवळे, यात अशा ह्या एक सोडून द्यायच्या. या 3 पिवळ्या मोत्यामधून आपल्याला सुई बाहेर काढायची. मध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे. याने हा एक पिवळ्या मोत्यांमधून आणि 2 पांढरे असे या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये आपल्याला 3 पांढरे कलरचे मोती घ्यायचे. याने हा एक मोती सोडून द्यायचा आणि ह्या 3 मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची.
आता धाग्यामध्ये आपल्याला एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे. एक पांढरा, एक लाल आणि एक पांढरा असे तीन मोती घ्यायचे. आणि खालचे दोन पांढरे आणि एक लाल, या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि शेवटी इथे आपल्याला आता तीन लाल कलरचे मोती घ्यायचे. तीन लाल कलरचे मोती घ्यायचे आणि या तीन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. तर शेवटी हे लाल मोत्यांमधून पण मी फिरून घेतली आहे आणि शेवटी गाठ मारून आता मी धागा कट करून घेते. तर अशा रीती आपली हे रेष पण तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा रीते आपल्या वारली प्रकारच्या हे मोत्याचे लक्ष्मीचे पाऊल तयार झालेले आहे. तर तुम्हाला माझे आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला ऑलला क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल, जेणेकरून तुम्ही माझे एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. जर तुम्हाला माझ्या आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.